महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याचे प्रधान सचिव, आपल्या सगळ्यांचे सहकारी milind deshmukh यांनी 20 वर्षापूर्वी केलेल्या एका जागतिक विक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने घेतली. त्याचा द्विदशक सोहळा आणि त्याला जोडून पिंपरी चिंचवड शाखेच्या देखील द्विदशक सोहळा आयोजनाची बद्दलची चर्चा अशी आज आपण एकत्रित येऊन आयोजित केलेली आहे. या द्विदशकाच्या निमित्ताने milind deshmukh याने जे 20 वर्षामध्ये 25 वर्षामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामामध्ये योगदान दिलेलं आहे त्याच्याविषयी कौतुक, आनंद, अभिमान आणि कृतज्ञता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम संघटितपणे सुरू झालं त्यामध्ये सुरुवातीच्या काळात त्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांना सोबत घेतलं आणि त्यांच्यामध्ये जिद्द, प्रेरणा, दृष्टिकोन आणि प्रत्यक्ष कृती करण्यासाठीचे पाठपुरावा केला, त्यांना समजून घेतलं, त्यांना सामावून घेतलं आणि त्यांना आत्मविश्वास देऊन अंधश्रद्धा निर्मूलनाचं प्रवक्तेपण, अंधश्रद्धा निर्मूलनाचा कृतिशील संवाद आपल्या जीवनामध्ये देखील करण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यामध्ये milind deshmukh हे महाराष्ट्रातले एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
घरात लहानपणापासूनच आमच्यावर असे संस्कार आहेत की अंधश्रद्धा म्हणजे काय, आजकाल लोकांना बुवा हे किती फसवतात वगैरे आणि बरंच काही, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय. मी जेव्हा माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर असते, ते जेव्हा त्यांच्या घरातले वातावरण मला सांगतात की आज उपास आहे, आज पूजा आहे, आज मी हे नाही खाऊ शकत आणि वगैरे बरेच अंधश्रद्धा, तेव्हा मला आधी वाटायचं की काय हे वेडे लोकं, हे असं नसतं. आणि मी फार वेगळ्या पद्धतीने त्यांना बोलायचं की असं काही नसतं. पण जेव्हा मी खरं हे सगळं कळायला लागलं, जेव्हा मी बऱ्याच कार्यक्रमात सहभागी झाले, मला याचं ज्ञान मिळालं, तेव्हा खरं जाणवलं की त्यांचे वेगळे संस्कार असतील आणि त्यांना हे आधीपासूनच रुजलेलं आहे की हे सगळं पूजा अर्चा सगळं खरं आहे वगैरे. नंतर जेव्हा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रम भाषणातून मला हे कळलं की ह्या अशा लोकांशी कसे संवाद साधावे, कसं त्यांना प्रेमाने सांगावं, कसं वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये रुजवावं, हे मला माझ्या वडिलांकडून कळालेलं आहे, या समितीकडून कळालं आहे. आणि कधी विचार नंतर आला की आपल्याला किती वेगळे आयुष्य मिळाले आहे.
वेगळे विश्व आहेत आपले, किती वेगळे अनुभव घ्यायला मिळतं आणि आमचे उज्ज्वल भविष्य आहे. सर्व मुलींना वाटतं की आपले पप्पा एक ग्रेट हिरो असावे आणि खरंच माझे पप्पा देखील तसेच आहेत. त्यांनी देखील वर्ल्ड रेकॉर्ड करून मी आज सर्वांना सांगू शकते की माझे पप्पा माझ्यासाठी ग्रेट हिरोच आहेत. धन्यवाद. आता.
कॉलेजला गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मिलिंद काकांशी ओळख झाली आणि NSS शिबिरमध्ये पहिल्यांदा त्यांनी व्याख्यान दिलं. त्या ठिकाणीच काकांची सगळ्यात जास्त माझी ओळख झाली आणि खऱ्या अर्थाने मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं ते माझं पहिलं पाऊल असेल त्या दिशेने. आणि कालांतराने मिलिंद काका आणि काकू हे माझे आईवडील कधी झाले हे मलाच कळले नाही. आणि मी जरी ते मला म्हणत असले तरी त्यांना आईवडिलांसमान मानतो कधी पण, कारण जेवढे आईवडील माझ्याशी चर्चा करू शकत नाही वैचारिक, तेवढे मी त्यांच्याशी व्यवस्थितपणे वैचारिक चर्चा करू शकतो. आणि ज्यावेळेस मिलिंद
होता अनिसाशी, परंतु दुसऱ्या जागतिक विक्रमाच्या निमित्ताने देशमुखांशी ओळख झाली आणि त्यांच्यामुळे मी परत या प्रवाहात आलो आणि त्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद देतो. आणि तेव्हापासून मी कार्यरत राहिलेलो आहे आणि त्यांच्याकडून बरीचशी प्रेरणाही मिळते. एक समर्पित कार्यकर्ता कसा असावा याचं एक चांगलं मूर्तिमंत असं उदाहरण आहे, ते आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि
सांगायला काही हरकत नाही, पण नंतर हट्टीपणा जरी असला तरी त्यांनी मला समजून सांगितलं की नाही, असं केल्याने काही होत नाही, असं केल्याने काही होत नाही. बरं ठीक आहे. मग यांनी मला डॉक्टरांचं एक पुस्तक दिलं, ऐसे तैसे झाले भोंदू बाबा. त्यामध्ये खरंच देव वगैरे काय व्याख्या असते ती मला खरंच अगदी मनापासून म्हणजे पटलं सुद्धा मला ते. मग त्यानंतर मग माझे विचार वगैरे बदलले. पण गंमत अतिशय दुःखद ते काही मी आता जास्त बोलत नाहीये. मी नक्कीच बदलले, यांच्यामुळे मी नक्कीच बदलले. उपवास वगैरे मी कधीही केला नाही, 20 वर्ष झाले लग्नाला, उपवास वगैरे मी कधी केला नाही. पूजा अर्चा सत्यनारायण वगैरे हा आमच्याकडे देव वगैरे सुद्धा काही नाही, हे सांगतात म्हणून नाही. पण मी डॉक्टरांचं एक पुस्तक वाचलं, त्यावरून मला त्यांचं पटलं, त्यामुळे मग मला खरंच असं वाटलं की खरंच देव वगैरे अशी ही व्याख्या मी नाही. त्यानंतर यांच्यामध्ये अनिसच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मला काही जाता येत नाही, माझा पाळणाघर, प्ले ग्रुप वगैरे ट्युशन्स वगैरे असतात, त्यामुळे रोजच मला काही यांच्या मागे पळता येणार नाही आणि दोघांनी रोज पळत तर घरात कोण बघणार. <laughs> त्यामुळे thank you. Milind Deshmukh आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याच जागेवर.
जास्त सोयीचं कदाचित होईल. मित्र, एक गोष्ट खरी आहे की तुम्हाला सर्वांना जसा खूप आनंद झाला आहे तसा मलाही अतिशय मनापासून आनंद झाला आहे. मिलिंदनी एक जागतिक रेकॉर्ड केलं, त्याची द्विदशक पूर्ती झाली. त्यासाठी तुम्ही सगळेजण आला, मिलिंदचे सगळे नातेवाईक आला. अंजलीला मी बोलवलं त्यावेळी ती आग्रहाने मला सांगत होती की मी अजिबात बोलणार नाही, पण ती देखील अतिशय मनपूर्वक बोलली. त्याच्या मुलींना सूत्रसंचलन केलं आणि मिलिंदबद्दलच्या भावना तुमच्यापैकी सगळ्यांनी व्यक्त केल्या मनपूर्वक. आणि हे सगळं छान झालं हे मला मान्य आहे आणि त्याने मलाही खूप आनंद झाला. होतं पाऊले चालती परिवर्तनाची वाट. मिलिंदची सुरुवात कुठं झाली? मिलिंदची सुरुवात शब्दशः चालण्यापासून झाली आणि तो चालला. आणि ही गोष्ट चांगली आहे की तो 104 किलोमीटर चालला. ही गोष्ट चांगली आहे की त्यांनी 20 वर्षापूर्वी रेकॉर्ड केलं ते मला माहित नाही, अजून अबाधित असेल. पण असं आहे की आपल्याला पावलाने जी परिवर्तनाची वाट चालायची आहे ती खूप जास्त अवघड आहे आणि त्या वाटेमध्ये कधीही रेकॉर्ड होणार नाही. त्या वाटेमध्ये रेकॉर्ड तुझ्या माझ्या आयुष्यात नव्हे, तुझ्या माझ्या मुलांच्या आयुष्यातही होणार नाही. इतिहासात फक्त एवढीच नोंद होईल की ही माणसं अत्यंत चिकाटीनं परिवर्तनाची वाट चालली. हे आता सांगण्याची काही गरज नाहीये की मिलिंद परिवर्तनाची वाट चालतोय, पण म्हणजे विकास कशाचा होणार? मिलिंदच्या विक्रमाचा विकास होणार नाही. असे विक्रम हे मोडण्यासाठीच असतात, जगातले सगळे रेकॉर्ड मोडण्यासाठी असतात. विकास होणार तो मिलिंदच्या कार्यकर्त्याचा होणार. मिलिंद अधिकाधिक चांगला, अधिकाधिक सक्षम, अधिकाधिक संघटनेला आधार देणारा असा कार्यकर्ता बनणार. मिलिंदला त्यांनी VRS घेतली, पण त्याचा इतका वर्षाचा अनुभव होता की त्यांनी जर ठरवलं असतं की तुमच्या आजूबाजूच्या असलेल्या कुठल्याही कारखान्यात नोकरीला जायचं, तर सामान्यपणे रेकॉर्ड सोडा, त्याचा नोकरीचा अनुभवही इतका होता की त्याला महिन्याला 15-20 हजार रुपये मिळाले असते. अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याला काही देत नाही. मग त्याने जे ठरवलं की नाही, पण आपण एक काम करायचं, हा क्षण आयुष्यामध्ये फार मोलाचा असतो, तो फार अवघड असतो आणि आयुष्य गेल्यानंतरच ते रेकॉर्ड तुटलं का नाही हे कळतं. आणि मगाशी बोलत असताना साळुंखे असं म्हणाले की मिलिंदनी लहानपणापासून बऱ्याच गोष्टीची चिकित्सा केली, ते सगळे ठीक आहे हो. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की त्याच्या बायकोने त्याची चिकित्सा केली नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ती जर असं म्हणाली असती की काय लावलंय तुम्ही, महागाई किती वाढतीये, तुम्हाला 15-20 हजाराची नोकरी मिळेल, तुम्हाला कोणी सांगितलंय, नोकरीतल्या वेळेच्या वेळी काम करा, तर माझी काय हिंमत होती काय किंवा आमची काय हिंमत होती काय म्हणायची? तिचं काय चूक आहे? तिच्या पदरी ती म्हणाली असती दोन मुली आहेत. मला तिचं विलक्षण कौतुक आहे, म्हणजे मी तिच्या तोंडावर बोलतोय असं नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की मला जेवढं कार्यकर्त्यांचं कौतुक आहे त्याच्यापेक्षा मला कार्यकर्त्यांच्या बायकांचं फार कौतुक आहे. म्हणून मी त्यांना मगाशी सांगितलं की द्विदशकपूर्ती सोहळा साजरा कराल त्यावेळी एक निदान तासाचा कार्यक्रम कृतज्ञता सोहळा ठेवा आणि सगळ्यांच्या बायकांना स्टेजवर बसवा, त्यांना फुलं द्या, त्यांना काय बोलायला पाहिजे ते बोलायला द्या. तुम्हाला मजबूत चार शिव्या घातल्या तर गप गुमान ऐकून घ्या, काय बिघडत नाही. अवघड आहे. ती एक अतिशय उत्तम पाळणाघर चालवती, ती कसं चालवती मला समजत नाही. आपल्या घरी एक लहान मूल आपल्याला सांभाळता येत नाही, 50-50 60-60 मुलं सांभाळणं आणि घर चालवणं ही काही जोकची गोष्ट नाही. याचा अर्थ असा की ती ते करते आणि ती करून परत असं म्हणते की मी मिलिंदच्या बरोबर आहे विचाराने आणि याचा मला आनंद आणि आधार आहे. किंवा त्याच्या मुली असं म्हणाल्या की मी माझ्या पप्पांचा मला आनंद आणि आधार आहे. हा देखील एक चळवळीतला लक्षणीय बदल आहे. ही गोष्ट अतिशय आश्वासक आहे. आणि लक्षात घ्या की हे काय आहे, एका बाजूला तुकारामांचा असा अभंग आहे की तुका म्हणे झरा आहे मुळचाच खरा. ही सगळी खरी असलेली, मूळचीच खरी असलेली मंडळी आहे. हे मी का सांगायला पाहिजे, तर अनेक ठिकाणी आता असं होतं, जसं तो म्हणाला की कळत न कळत माझा परिणाम माझ्या सहकाऱ्यांच्यावर झालेला आहे. तर 30 वर्ष मी काम करतोय, मी पुस्तकं लिहिलंय, मी बोलतोय, त्यामुळे त्यांना असं वाटतं की दाभोळकरांच्यामुळे काहीतरी आम्ही घडलो वगैरे.
हे खरं नाहीये, हे खरं नाहीये वगैरे काही नम्रतेने मी बोलत नाहीये, कारण मला माहित आहे की हे एवढे घडवण्या इतपत माझी ताकद नाही. ते खरेच आहेत आणि ते खरे आहेत किंवा त्यांचे सहकारी खरे आहेत, याच्यामुळे लक्षात घ्या, समाज परिवर्तनाचं एक नवं प्रारूप आकाराला घेत आहे. म्हणजे आपण कशाचा सोहळा करतोय? आपण 20 वर्ष त्याने केलं चांगलं काम, काहीतरी विश्वविक्रम केला, त्याचा सोहळा करतोय. पण मी जसं मगाशी म्हटलं तसं त्याचा सोहळा हे निमित्त आहे, किंवा त्याचा सोहळा नाही पुढे झाला तरी चालेल. पण अंधश्रद्धा निर्मूलन समिती समाज परिवर्तनाच्या कामाचं एक नवं प्रारूप तयार करू इच्छित. त्या प्रारूपामध्ये कुणी जर असं विचारलं, ते बिल्डर छापतात की नाही की सॅम्पल फ्लॅट रेडी, येऊन बघा, तसं मला जर कोणी विचारलं की तुम्ही समाज परिवर्तनाचं नवं प्रारूप करायचा दावा करता, तुमचं सॅम्पल कुठे आहे, तर मी मिलिंदकडे आणि अंजलीच्याकडे बोट दाखवेल की बघा आमचा सॅम्पल फ्लॅट रेडी आहे. लक्षात घ्या, हे सगळं आपण म्हणतो तेवढं सोपं नसतं. एक कवितेच्या चार ओळी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. त्या अशा आहेत, त्या सावरकरांच्या ओळी आहेत, परंतु ध्येयवादाच्या दृष्टीने, म्हणजे सावरकरांचे वैचारिक मतभेद द्या सोडून ते भरपूर आहेत, ध्येयवादाच्या दृष्टीने त्यांनी काय म्हटलंय की घेतले न व्रत हे आम्ही अंधतेने, की घेतले न व्रत हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग जाणे, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. म्हणजे हे जे काही आम्ही करू इच्छितो हे आपण समजतो इतकं सोपं नाही. याच्यामध्ये सतीचं वाण आहे आणि त्याची कधी ना कधी परीक्षा द्यावी लागती. तुलनेने अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आतापर्यंत कमी द्यावी लागली, कदाचित पुढच्या काळात अधिक द्यावं लागेल. पण बुद्ध्याची वाण धरिले, बुद्धीनं निर्णय घेतलाय ना की होय आम्हाला याच मार्गाने जायचंय आणि आम्हाला समाज परिवर्तनाची नवी प्रक्रिया समाजाला प्रत्यक्षात उभी करून दाखवायची आहे.